मंगलम टाईल्स. आमच्या इथे सर्व प्रकारचे टाईल्स, ग्रेनाईट, मार्बल, कडप्पा होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg, पिनकोड एक्केचाळीस अडुसष्ट बारा. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस.
दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचं इलेक्शन संपन्न झालं आणि या इलेक्शन नंतर या Kudal मालवणमधून कोण उमेदवार महाविकास महायुतीचा उमेदवार कोण असणार हा प्रश्न सर्वांकडे होता, पत्रकारांकडे पण होता. परंतु निलेशजी राणे बीजेपीमध्ये सक्रिय होते, प्रामाणिक मतदारसंघामध्ये काम करत होते गेली चार पाच वर्ष, त्यापूर्वी सुद्धा ते करत होते. आणि तुम्हा आम्हा सर्वांनाच वाटत होतं की निलेशजी राणे हे महायुतीचे भाजप या कमळ या चिन्हावरती उभे राहतील, परंतु काही पक्षाची बंधनं किंवा पक्षाचे निकष भाजप पक्षामध्ये असल्यामुळे शेवटच्या क्षणी शिवसेनेमधून त्यांना उमेदवारी मिळाली. सन्माननीय आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांनी या मतदारसंघामधून निलेशजींना धनुष्यबाण चिन्ह देऊन या ठिकाणी उमेदवारी दिली. राणे साहेबांच्या माध्यमातून मी एकोणीसशे नव्वद पासून मी कार्यरत होतो, कार्यरत आहे. परंतु निलेशजींना मी शब्द दिलेला होता की तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. निलेशजी शिवसेनेमध्ये गेले, त्यानंतर मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करून शिवसेनेचा जिल्हा प्रमुखाची जबाबदारी सुद्धा माझ्यावरती शिंदे साहेबांनी दिली. आणि ही जबाबदारी देत असताना माझे मित्र संजय आंग्रे यांचं मोलाचं सहकार्य मला त्या दिवसापासून, म्हणजे रात्री आम्ही ज्यावेळी प्रवेश केला रात्री दोन वाजता, दोन वाजता जेव्हा का प्रवेश झाला तेव्हा संजय आंग्रे कदाचित झोपलेले असतील आणि शिंदे साहेबांनी फोन करून त्यांना सांगितलं की दत्ता सामंत यांच्याजवळ शिवसेनेची जिल्ह्याची जबाबदारी देतोय, तुम्हाला उद्या या तुम्ही. त्यांना मी काय देतोय त्यांना सांगितलं नाही, पण निलेशजी त्या ठिकाणी होते. पण आंग्रे म्हणाले, साहेब पक्षवाढीसाठी तुम्ही सामंत साहेबांवरती जबाबदारी द्या, माझ्यावरती फक्त प्रेमाचा हात ठेवा, मला कुठलाही नाराज नाही, असं सांगणाऱ्यापैकी आंग्रे होते. नाही तर आज तर इथे शाखा प्रमुख किंवा उपशाखा प्रमुखाचं पद जरी केलं तरी किती गट घेऊन येतात, किती माणसं येतात. तो आंग्रेंनी ते आम्ही साक्षीदार या गोष्टीला आहोत. आणि त्या दिवसापासून आंग्र्यांनी मी आजपर्यंत शिवसेना वाढवण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेच्या सहकार्यांना घेऊन तळागाळापर्यंत काम करून निलेशजीच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की दादासाहेबचं पण काम मी प्रत्यक्ष या चार दिवसामध्ये बघितलं निलेश साहेब.
कारण त्रेसष्ट बूथ आहेत आणि त्रेसष्ट बूथ मध्ये माझ्या माहिती तीन बूथ सोडून आम्ही त्रेसष्ट बूथावरती सुद्धा आम्ही त्यांच्या घरी, त्यांच्या वाडीत गावात जाऊन आम्ही बैठका केल्या. आणि दादाताईने नियोजनबद्ध हे त्रेसष्ट बैठका आयोजित केले. आमचे नारकर पण होते, पडते मॅडम होते. आम्ही सर्व गावामध्ये जाऊन आम्ही कधी कोणाला फोर्स केला नाही की तुम्ही आमच्या शिवसेनेमध्ये या. गावामध्ये गेल्यानंतर निलेशजी आज आमदार आहेत, तर मला अभिमान वाटेल की आज या ठिकाणी जी सगळी बसलेली मंडळी आहेत, ते सरपंच आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी सभापती आहेत, काही माजी अध्यक्ष आहेत जिल्हा परिषद, मोठ्या मोठ्या पदावरती राणे साहेबांच्या माध्यमातून कार्यरत असलेली ही माणसं आहेत. यांनी साहेब एकाने प्रश्न केला नाही की आम्ही आता आम्ही आणि बघा विद्यमान भाजपमध्ये हे पदावरती आहेत, पण एकाही व्यक्तीने असा प्रश्न केला नाही आम्ही आमचं पद सोडतोय, आम्हाला तिथे काय मिळणार, एकानेही विचारलं नाही. म्हणजे ही खरी निष्ठावंत राणे साहेबांवरती, राणे कुटुंबांवरती ही जी सगळी मंडळी जी आलेली आहे, कार्यकर्ते आले, हे प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. मी बिट्टू त्यांना फोन केला येतोच, बिट्टू काय उद्या तुझं काय, तू काय करतोय? आम्ही निलेश साहेब आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही तो सकाळी हजर झालेले. म्हणजे मुद्दा सांगतोय की एकाने अशी आडकाठी केली नाही, माझं हे तालुका अध्यक्ष पद जात आहे, माझं अमुक पद आहे, मी मंडल काय अध्यक्ष आहे, मी शक्ती प्रमुख आहे, मी अमुक आहे, उद्या माझी मनी ऑर्डर बंद जाईल, त्यांनी काही त्यांनी विचारलं नाही. त्यांनी डायरेक्ट सांगितलं निलेशजी साहेब आहेत आणि निलेश साहेबांच्या नेतृत्वाने आम्ही उद्या सगळेजण त्या ठिकाणी प्रवेश करणार. आम्ही गाड्या पण दिल्या नाही, कोणाला सांगितलं नाही की बाबा गाड्या घेऊन या किंवा गाड्या देतो. ही जी सर्व मंडळी आहे ती तुमच्यावरती आणि राणे कुटुंबांवरती ही सर्व मंडळी प्रेम करणारे आहेत. आणि पत्रकारांना पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की राणे साहेब ज्यावेळी शिवसेनेमध्ये होते त्यावेळी आम्ही सर्व मंडळी शिवसेनेमध्ये होतो. राणे साहेब ज्यावेळी काँग्रेसमध्ये गेले तेव्हा आम्हाला काँग्रेस काय देणार मग आम्ही कधी विचारलं नाही. राणे साहेबांबरोबर काँग्रेसमध्ये गेलो. राणे साहेब ज्यावेळी स्वाभिमान पक्ष खोलला त्यावेळी स्वाभिमान आमचा फक्त मर्यादित होता, तरी पण आणि त्यावेळी शिवसेना भाजपची युती होती महाराष्ट्रात, तरी पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी कधी म्हटलं नाही की स्वाभिमान पक्ष घेऊन राणे साहेब तुम्ही काय करणार. आम्ही स्वाभिमानमध्ये गेलो. राणे साहेब ज्यावेळी भाजपमध्ये गेले त्यावेळी आम्ही सर्वजण भाजपमध्ये गेलो. किंवा भाजपमध्ये जाऊन आम्हाला कुठची पदं मिळणार, काय मिळणार, कधी आमच्या ह्याच्या गाव पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत कधी कार्यकर्त्यांनी कधी प्रश्न उपस्थित केला नाही. आज राणे साहेब खासदार आहेत, आज राणे साहेब साहेबांचे चिरंजीव निलेशजी ह्या शिवसेनेचे आमदार आहेत आणि आमची आज आणि तुमची सर्वांची जबाबदारी आहे की निलेश साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांचा हात बळकट करण्याची जी ताकद दिली पाहिजे ती तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना निलेश साहेबांना दिली पाहिजे. कारण निलेश साहेबांचं भवितव्य आहे.
एक तरुण हुशार असा एक व्यक्तिमत्व आहे, कारण आमदार म्हणून झाल्यानंतर त्यांनी ज्या आढावा बैठका घेतल्या, विधानसभेच्या अधिवेशनाच्या परिषद विधानसभेमध्ये ते आपले प्रश्न Kudal मालवणचे त्यांनी उपस्थित केले आणि आता प्रत्येक प्रश्नावरती ते सातत्याने पाठपुरावा करतायत की मालवणमध्ये माझ्या माहितीमध्ये देवबागचा एकशे वीस कोटी रुपयाचा जो बंधारा होता गेली तीन वर्ष पडत होता, माझ्या माहितीप्रमाणे महिन्यामध्ये तो कार्यरत होऊन निलेश साहेबांच्या माध्यमातून प्रोटेक्शन बंधारा पण होईल, अशा प्रकारचं काम निलेशजी साहेब त्या ठिकाणी करतायत. मालवणमध्ये त्रेचाळीस कोटीची जी योजना होती ती गेली दोन वर्ष वर्क ऑर्डर होऊन सुद्धा काम चालू नव्हतं, काय होत होतं म्हणून माहित नाही, पण निलेश साहेबांनी दोन तासाचा आढावा नगरपालिकेमध्ये घेतला, चौथ्या दिवशी तर त्या योजनेचं भूमिपूजन जाऊन योजना चालू झाली. आता कार्यतत्पर कार्यसम्राट अभ्यासू आमदार तुम्हाला आम्हाला लाभलेला आहे. आज कुठच्या पक्षात जाण्याचा विषय नाही किंवा कुठच्या पक्षाचे आमचं कॉम्पिटिशन नाही. ज्या ठिकाणी निलेश आमदार आहेत, आमदार म्हणून ज्या त्या मतदारसंघामध्ये निलेश साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या राज्यामध्ये एखादं नाव घडलं, Kudal मालवणचा आमदार कोण आहे, त्या त्यांच्या पक्ष-, त्यांच्या पक्षाची ताकद त्या मतदारसंघामध्ये काय आहे, ही तुम्हा आम्हाला दाखवलीच पाहिजे. कारण आमदार जर कर्तृत्ववान असेल तर तिथे संघटना सुद्धा मजबूत आमदाराच्या पाठीशी आपण राहिलो पाहिजे. आज दहा वर्ष गेल्या दहा वर्ष वैभव नाईक यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. आम्ही काल त्रे-, त्रेसष्ट बुथापैकी जवळजवळ एकोणसाठ बुथांची बैठका घेतल्या. गावागावातले रस्ते खराब झालेले आहेत. जे राणे साहेबांनी दोन हजार चौदा पूर्वी जे रस्ते नेले होते, वाडी वस्तीमध्ये नेले होते, ते प्रमुख महामार्ग केले होते. मी पत्रकारांना सांगतो, ते महामार्ग अद्याप सगळे खड्डामय झाले, कुठेही तिथे नूतनीकरण झालं नाही. नवीन काम सोडा, आणि ती दहा वर्षानंतरची कामं आता निलेश साहेबांवरती ही पुनरच पुन्हा ही नूतनीकरण करण्याची वेळ आलेली आहे. मला खात्री आहे की येत्या एक दोन वर्षामध्ये ही जी पायाभूत सुविधा जी आहे ही पूर्ण सुविधा ची व्यवस्था मजबूतीकरण केल्याशिवाय निलेश साहेब थांबणार नाही, कारण तेवढी निधी आणण्याची कुवत तुमच्या आमच्या आमदारामध्ये आहे. आपण सर्वजण जमलात. आज शिवसेना महाराष्ट्रामध्ये ही शिवसेना वाढते आणि sindhudurgामध्ये शिवसेना सुरुवातीला राणे साहेबांनी वाढवली. शिवसेना म्हणजे कशी असते, शिवसैनिक कसा असतो, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, याचं बीजवाक्य देऊन राणे साहेबांनी आमच्यासारखे तुम्हा आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते या sindhudurgात घडवले. आणि मला जाता जाता एवढंच सांगायचंय, मी जिल्हा प्रमुख म्हणून आहे, मी जिल्हा प्रमुख असताना माझा किंवा निलेश साहेबांचं आमचं लक्ष आहे, आम्हाला राणे साहेबांनी शिकवण दिली आहे. प्रत्येक प्रमुख पदाधिकारी, जो जबाबदार पदाधिकारी, जो पदाधिकारी आहे, तालुका असेल, जिल्ह्याचा असेल, त्याच्या गाडीमध्ये किती माणसं असतात तर मी नेहमी बघतो बाहेर उभा राहून. मी आज सुद्धा तिथे बाहेर खुर्ची टाकून बसलो होतो, सगळ्यांच्या आधी मी आलो, सगळ्यांच्या आधी या ठिकाणी मी आलो, तीनच माणसं होते. पहिले खुर्चे लावले आतमधले येऊन, दादा नाही बरोबर ना, आम्ही एक खुर्चे लावले, खुर्चे लावल्यानंतर खुर्ची बाहेर टाकली आणि बाहेर बसलो. मी प्रत्येक माणसाकडे लक्ष देत होतो, हा माणूस आपल्या गाडीमध्ये नेताय, किती माणसं घेऊन येतोय.
नुसतं मी जुना आहे, मी नवा आहे, मी आता आलो हे इथं ऐकलं जाणार नाही. ज्याचं मेरिट आहे, ज्याचं काम आहे, ज्याच्याकडे कार्यकर्त्याची फौज आहे, अशाच माणसांना शिवसेनेमध्ये पद आणि फुलं राहील. कारण आपल्याला शिवसेना जी आहे ही अशी ठेवायची नाही. एक ज्वलंत निखाऱ्यासारखी पेटती शिवसेना जर हाक मारू, निलेश साहेबांनी जर हाक मारला तर हजार मावळे एक तासामध्ये त्या हाकावर हाकेवरती जमले पाहिजे. अशा प्रकारची शिवसेना या sindhudurg या मतदारसंघामध्ये आपल्याला निर्माण करायची आहे. आज जर मी हात वर करायला सांगितलं तर माझ्या मते मॅक्झिमम चाळीस ते पंचेचाळीस टक्के लोकांचे स्वतःच्या गाड्या आहेत, स्वतःच्या गाड्या आहेत. जर उद्या शिवसेनेने हाक मारला, प्रसंग जेव्हा असतो, आणीबाणीची वेळ असते तेव्हा आपण हाक मारतो, तेव्हा आपल्याकडे गाडी उपलब्ध असते. आपण आठ दहा माणसं त्या गाडीमध्ये दहा मिनिटात किंवा अर्ध्या तास जर बसू शकत नसू तर आपण पदाधिकारी किंवा नेता बनू शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं काम करावं, आपल्या गावात आधी पहिलं बूथ सांभाळावं. आणि शेवटची गोष्ट सांगतो, ज्या ज्या लोकांना पदं देती दिली जातील त्याचं पहिलं स्वतःचं बूथ बघितलं जाईल, त्याचा गाव त्याच्याबरोबर आहे काय. जर त्याचा गाव त्याच्याबरोबर नसेल, गावामध्ये त्याची इमेज नसेल, गावामध्ये त्याची संघटना नसेल तर तो तालुका मध्यवर्ती काय काम करणार, जिल्हा मध्यवर्ती काय काम करणार. त्यामुळे पहिल्यांदा कुटुंब तुमचा सांभाळा आणि कुटुंब सांभाळून मजबूत झालं का दुसऱ्याच्या गावामध्ये जावं, नपेक्षा जाऊ नका, असं माझं ठाम मत आहे. तुमचं घर पहिल्यांदा सांभाळा. ज्या बूथवर तुम्ही राहताय त्या बूथवरचं मतदान किती आहे, त्या बूथवरती हा सिलेंडर मिटिंगला लोक किती जमतायत हे बघ-, बघितलं जाईल आणि तदनंतरच पदाचं वितरण केलं जाईल असं मी ठाम सांगतो. कारण निलेश साहेब किंवा राणे साहेब यांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे, ही शिकवण तो गरिबांना जरी गरीब कार्यकर्ता असला तरी चालेल, पण तो निष्ठावंत असला पाहिजे आणि समाजसेवा त्याच्या रक्तामध्ये असली पाहिजे. अशाच कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय दिला जाईल. तुम्ही बघा, राणे साहेब नव्वद मध्ये आले, किती जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या, किती सभापती झाले, किती नगराध्यक्ष झाले, कधी कोणाला विचारलं नाही तुझी जात काय आहे, तुझ्याकडे पैसे किती आहेत, तू कोण आहेस, त्याचं काम बघितलं आणि गरीबातल्या गरीबाला सुद्धा राज्यमंत्र्याचा दर्जा राणे साहेबांनी या sindhudurgaत दिला. आज या ठिकाणी जर बघितला तर पाच पंचवीस पेक्षा जास्त जिल्हा आणि तालुका पंचायतीचे सभापती आणि जिल्हावरती काम करणारे सभापती या सभागृहात आजही हजर आहेत. आणि ही आजची जी स-, जो मेळावा आहे तो Kudal तालुक्याचा नाही, आजचा जो मेळावा आहे तो दादासाई ओरोस मंडलचा आहे. जरा लिहून घ्या, दादासाई यांचा ओरोस मंडल मंडल या विभागाचा आहे, म्हणजे अर्ध्या तालुक्याचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतो आहे. याच्यात दीड शंभर दीडशे माणसं अदर बाहेरून आले असतील इकडे तिकडून, पण मॅक्झिमम माणसं ही त्रेसष्ट बूथ या बूथवरचा हा मेळावा आहे. त्यामुळे दादा साई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण चार दिवस फिरतोय, केलं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारचं ताकद आपण निलेश साहेबांच्या मागे उभे करूया. मी निलेश साहेबांना या ठिकाणी सांगतो, साहेब आपण आमदार आहात, आम तुमच्याकडे आमची खूप अपेक्षा आहे, तुम्ही ती पूर्ण करणार याची सुद्धा आम्हा तुम्हा आम्हा सर्वांना खात्री आहे. आज जो kudal मालवण मतदारसंघ या ग्रामीण भागामध्ये जे काय काम असेल ते तुम्ही पाच वर्ष जो मी आणि संजय आंग्रे आणि आमचे सगळे सहकारी तुमच्या माध्यमातून खेडोपाडीचे जे काही अडीअडचणी असतील, जे काही समस्या असतील ते बघण्यासाठी जाण्यासाठी आम्ही तीनशे पासष्ट दिवस आणि पाच वर्ष अहोरात्र कार्यरत राहू. तुम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अभ्यासपूर्वक जे करताय तिथे निधी उपलब्ध करून आणून देऊन जे ज्या kudal मालवणचे जे दहा वर्षात जे काय अधोगतीकडे गेलेला जो मतदारसंघ आहे तो येत्या एक दोन वर्षामध्ये एक नंबर आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कारण प्रत्येक कार्यकर्त्याला पण या ठिकाणी सांगतो की तुम्ही आमदारांकडे विनाकारण टुर्नामेंट आहे, आमदार साहेब उद्घाटन द्या, बारसा आहे आमदार पेढा घ्यायला या, कुठेतरी म्हाळ आहे आमदार साहेब जेवायला या, कुठला गवळदेव आहे आमदार साहेब जेवायला या, कुठला बारीक तरी आमदार याच्यासाठीच असतो. आमदार कार्यकर्त्यावरती प्रसन्न असेल आमदार हजर असणार, मोठा तुमचा धार्मिक कुठला तरी कार्यक्रम असेल आमदार हजर असणार, कोणावर संकट आला असेल आमदार हजर असणार. परंतु आमदार छोट्या मोठ्या कार्यक्रमाला फिरवायला आमदार काय ग्रामपंचायतचा सदस्य नाही. आमदाराची व्याख्या, आमदाराचं वजन आणि आमदाराचं काम हे विधान विधी भवनामध्ये मंत्रालयामध्ये आमदाराचं काम असतं आणि तिथे राहून निलेशजी राणे साहेब काम करतील. त्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष नाही तर आज बघतो मी अमुक माणूस फिरायला लागलो म्हणजे अहो फिरायला त्याचं काम नाही तो फिरतो लो. प्रत्येकाचं काम आहे, पत्रकार आहे, पत्रकाराचं काम पत्रकाराचं आहे, ते कुठे फिरत राहणार नाही, बरोबर बातमी न्यायची त्या तिथेच जाऊन बरोबर देणार. कोणाला काय करायचं त्याचं जे काम आहे ते त्यांनी केलं पाहिजे. आमदारचं काम काय आहे? विधिमंडळामध्ये जाणे, अधिवेशनामध्ये जाणे, सर्व डिपार्टमेंटचा आढावा घेणे, तिथे विषय समजून घेणे, काही विकास कामं असतील, काही तुमचा तुमच्या योजना असतील त्या योजनेचा अभ्यास करणे आणि या त्यांना ज्या ठिकाणी सभागृह दिलेला आहे त्या सभागृहामध्ये त्या त्या मंत्र्याकडे मुख्यमंत्री, अर्थमंत्री यांच्याजवळ ते विषय ठेवून ते पाठपुरावा करून त्यांच्या मागे राहून ते सोडवून घेणे हे काम आमदारांचं आहे. आमदारांचं काम गाव पातळीवरती फिरत राहणं हे काम नाहीये. कारण आपल्या लोकांना सवय झाली आहे आमदारांना तिकडे कमी तिकडे जास्त, त्यामुळे दहा वर्षात तुम्हाला तुम्ही बघण्याची सवय सवय झालेली आहे. नाही तर विनाकारण, कारण आपणच सुरुवात करतो, दुसरा कोण करत नाही. अरे आमचा आमदार नाही लो बघ तो येत होतो. त्यामुळे चुकीची कोणीही कोणी चुकीची या करू नये, अफवा या करू नये. तुम्ही समर्थन उत्तर दिलं पाहिजे. आमचा आमदार बघा आमची लाईट पेटलेली दिसणार. काल आता मी बघितलं काही प्रश्न आले, मी तुम्हाला निलेशजी साहेबांच्या समक्ष सांगतोय, जे छोटे मोठे जे प्रश्न आहेत जे काल आमच्याकडे आढावा माहिती आले, येत्या चार ते पाच महिन्यामध्ये निलेश साहेबांच्या माध्यमातून हे सगळे छोटे मोठे प्रश्न सुटलेले दिसतील, छोटे मोठे सुटलेले दिसतील. हे मी जिल्हा प्रमुख म्हणून निलेश साहेबांबद्दल एवढा आत्मविश्वासाने तुम्हाला सांगू शकतो, कारण मी त्यांचं काम बघितलंय, राणे साहेबांचं काम बघितलंय, नितेश राणे साहेबांचं काम बघितलंय आणि राणे कुटुंबियांचं पुन्हा एकदा या जिल्ह्यावरती राणे परिवाराचं एक पहिल्यांदा एक, एक वारं आलंय जे मधल्या दहा वर्षामध्ये बघा, काही लोक सांगत होते आता राण्यांचं काय नाही, आता राण्यांचं काय नाही, पण राण्यांचाच पालकमंत्री, राणे स्वतः खासदार, निलेशजी आमदार, पुन्हा एकदा sindhudurgaने दाखवून दिलं की या sindhudurgaला Ratnagiriला राण्यांशिवाय पर्याय नाही. हे पुन्हा एकदा मतदानाच्या रूपाने दाखवून दिलं, बोलून नाही दाखवून दिलं. नाही तर कोणतरी म्हणाल तुम्हीच बोलतात, आम्ही बोलत नाही. मतदानाच्या लोकशाही मार्गाने निवडून येऊन या sindhudurgaमध्ये राण्यांना पुन्हा एकदा राण्यांकडेच या जिल्ह्याचं भवितव्य हे दाखवून दिलं. त्यामुळे तुम्ही सर्वजण या दोन तीन दिवसामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, तुम्हाला सांगितलं, निलेशजी साहेब आहेत, निलेश साहेब म्हणजे तुम्हाला असं सांगितलं नाही की तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, नसेल तर तुम्ही तिथेच राहा, परंतु तुम्ही सर्वांनी कुठलाही प्रश्न न उपस्थित करता निलेश साहेबांवरती विश्वास ठेवून येत्या मोठ्या संख्येने आज शिवसेनेमध्ये प्रवेश करताय. ही बातमी जेव्हा उद्या एकनाथ शिंदे साहेबांकडे जाईल, आमच्या पक्षप्रमुखांकडे जाईल, आमच्या नेत्यांकडे जाईल, तेव्हा खऱ्या अर्थाने एक दीड महिन्यामध्ये निलेश साहेबांचं शिंदे साहेब कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं काम निलेश साहेबांच्या नेतृत्वात आपण करूया एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.